देशाच्या प्रगतीसाठी नरेंद्र मोदी हेच पुन्हा पंतप्रधान बनणं ही काळाची गरज आहे, असं प्रतिपादन माढ्याचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांनी केलं आहे.
भाजप सरकारने गेल्या पाच वर्षात भरपूर विकास कामे केली असून आपण जिल्ह्यासह देशाच्या प्रगतीसाठी नरेंद्र मोदीच पंतप्रधान होणे अतिआवश्यक असल्यामुळे आपण ही मोदी सरकारला आणण्यासाठी मोठ्या मताने विजयी करावे असे आवाहन माढा लोकसभा मतदारसंघाचे भाजपाचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांनी माळशिरस येथे सावतामाळी मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत केले. यावेळी बोलताना रणजितसिंह मोहिते पाटील म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व ज्येष्ठ नेत्यांना विश्वासात घेऊनच रणजितसिंह निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर केली असून त्यांना आपल्या तालुक्यातून एक लाखापेक्षा अधिक मताधिक्य द्यायचे असून कार्यकर्त्यांनी कामाला लागावे असे सांगून रणजितसिंह निंबाळकर हे विक्रमी मताने विजयी होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी माळशिरस नगरपंचायत उपनगराध्यक्ष आप्पासाहेब देशमुख, श्री शंकर कारखान्याचे व्हाईस चेअरमन मिलिंद कुलकर्णी, गणपतराव वाघमोडे, नानासाहेब जाधव, लक्ष्मण पवार यांच्यासह नागरिक उपस्थित होते. सुरुवातीस मिलिंद कुलकर्णी यांनी प्रस्ताविक करून नरेंद्र मोदी सरकारने केलेल्या विकास कामाचा आढावा घेतला. त्यावेळी भारतीय जनता पार्टी व युतीचे अधिकृत उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर व माजी खासदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी माढा लोकसभा मतदारसंघातील माळशिरस तालुक्याचा प्रचार दौऱ्याला सुरुवात केली आहे.